सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष शरद संपत शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून एक सामाजिक उपक्रम राबवावा या हेतूने प्रहार संघटना सिन्नर तालुकाध्यक्ष कैलास दातीर व रेणुका गायकर यांच्या वतीने सिन्नरच्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप करण्यात आले व जिल्हाध्यक्ष यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. गोरगरीब नागरिक व कामगार तसेच अपंग व्यक्तींच्या न्याय हक्कासाठी नेहमी झटत असणारी आमदार बच्चू कडू संस्थापित प्रहार संघटनेच्या नाशिक जिल्हाध्यक्ष शरद संपत शिंदे यांचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा व्हावा या हेतूने सिन्नर तालुकाध्यक्ष कैलास दातीर व रेणुका गायकर यांनी सिन्नरमधील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांच्या आरोग्य हेतू फळांचे वाटप केले. यावेळी तालुकाध्यक्ष कैलास दातीर, युवा तालुकाध्यक्ष खंडेराव सांगळे, महिला तालुकाध्यक्ष रेणुका गायकर, तालुका महिला उपाध्यक्षा दुर्गा मिस्त्री, शहर महिला उपाध्यक्षा लता चौधरी, शोभा गुंजाळ, शालिनी जगताप, सचिन गीते, अरुण पाचोरे, कामगार संघटनेचे कपिल कोटुरकर, युवा कार्यकर्ते गणेश खर्जे, राहुल देशमुख, कमलेश चौधरी आदी उपस्थित होते. यावेळी अनेकांनी शरद संपत शिंदे यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आज श्रीयुत शरद संपत शिंदे, जिल्हा अध्यक्ष प्रहार संघटना नाशिक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं इथे आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करते. आणि ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आज एक चांगला इनिशिएटिव्ह घेतलाय की त्या निमित्तानं कोविडच्या असलेल्या ॲडमिट असलेल्या पेशंट्सला फळ वाटप करावं. तर आज त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये नाव काय, कैलास दातीर हे स्वतः यांनी स्वतः येऊन 10 पेशंट जेवढे ॲडमिट आहेत त्यांना फळ वाटप करण्यात आलंय. यांच्या या उत्स्फूर्त प्रतिसादाला मी त्यांना नमस्कार करते आणि धन्यवाद देते.
नाशिक जिल्ह्याची बुलंद तोफ शरद भाऊ संपत शिंदे यांचा आज वाढदिवस असल्यामुळे आमच्या सिन्नर प्रहारच्या शाखेने व महिला मंडळाने, कामगार मंडळाने व सगळ्यांनी आम्ही आज त्यांचा वाढदिवस आज इथे आमच्या लाडे मॅडम यांच्या हस्ते व आमच्या महिला अध्यक्ष गायकरताई व सगळ्या महिला कपिल कोटुरकर, सांगळे साहेब आणि सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं चालू केले. त्या स्थानी आमचे प्रहार संघटनेचे अध्यक्ष पाचोरे साहेब आहे आणि गोपाळ गायकर, गणेश खर्जे इत्यादी सगळे कार्यकर्ते इथं हजर झाले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
आज नाशिक जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संपतभाऊ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सिन्नर नगरपालिका आपल्या दवाखान्यामध्ये या रुग्णांसाठी फळवाटपचा कार्यक्रम केलेला आहे. आणि दुसरं असं, आज भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आपण एक दिव्यांगास तीन चाकी सायकल आमच्या संघटनेमार्फत आज दिलेली पण आहे आणि भाऊला शुभेच्छा देतोय. बाकी काय.
शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त फळ वाटप दवाखान्यामध्ये झालेलं आहे आणि लाड लाड मॅडमनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचे बी धन्यवाद करतो. कार्यकर्ता व महिलांचे बी धन्यवाद. आणि शरद संपत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यामध्ये व शहरामध्ये फळ वाटप कार्यक्रम झालेला आहे. याबद्दल मी शरद सर भाऊला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो, लाख लाख शुभेच्छा देतो. जय जय महाराष्ट्र.
शरद भाऊ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रहार संघटनेने जिल्हा रुग्णालयातील पेशंटना फळ वाटप केलेले आहे. मी मनापासून त्यांचे आभार मानते आणि त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देते.